श्रोते हो, समाज, लोक, जग आणि दुनिया याचा अभ्यास असणं, याची माहिती असणं आपल्याला गरज आहे. श्रोते हो, जेव्हा आपण समाजाचा नियम तोडतो ना, तेव्हा लोक तुमच्याशी नातं तोडून घेत असतात. तुमच्या आनंदापेक्षा त्यांना त्यांची खोटी इज्जत आणि स्वार्थ हा प्रिय असतोय. समाज हा खोट्या दिखाव्यावर आणि नेहमी खोट्या गोष्टीवर चालत असतो. इथं प्रत्येकाला काही ना काही स्वार्थ हा आहेच. श्रोते हो, खोटं वागून मोठं व्हायचं, दुसऱ्याला लुबाडून श्रीमंत व्हायचं, एखाद्याचं आयुष्य बर्बाद करून आपण मात्र 100 वर्ष जगायचं, असे लोक सुद्धा या जगात आहेत. श्रोते हो, तुम्ही समाजाच्या नियमाप्रमाणे जगायचं तेव्हा तुम्हाला समाज स्वीकारत असतोय. पण जेव्हा तुम्ही वाईट करता ना, तर ते वाईट जर तुम्ही चांगलं केलं ना, तर त्यांना ईर्ष्या असेल आणि हे समाजाचं लक्षण असतंय. श्रोते हो, तुमच्याकडे गाडी नाही, तुमचं घर नाही, तुमच्याकडे पैसा नाही, तुमची स्वतःची प्रॉपर्टी नाही, हे तुमची कमतरता समजून हा समाज तुम्हाला नेहमी पायाखाली पाहत राहत असतोय. समोरच्याला नेहमी तुच्छ लेखणं हे समाजाची निशाणी असते. आणि श्रोते हो, समाज, लोक, जग, दुनिया ही अशीच असते.